काय मंडळी, हाय का बरं? काय चाललंय माझ्या सख्याने सख्यानं? अहो, आपल्या गणपती बाप्पाला गावाला जायचं आहे ना, म्हणून मला छोटंसं छोटं मोठं सगळं सामान खरेदी करायचं होतं. चला, आज तुम्ही माझ्याबरोबर आहे ना, स्वस्तातलं स्वस्त सामान आणि महागातलं महाग सामान घेऊया. आम्हाला ना अ, आईनं ना छोटीशी भातवाडी आणायला सांगितलेली. आईनं म्हणजे सासूबाईनं हो. आमचा गावचा कुकर आहे ना बारका आहे, त्याच्यामध्ये मोठी भातवाडी बसत नाही. तर तिथं असली भांडी होती ना, कारण का मागच्या वेळेला मी एक छोटासा चमचा घेतलेला असा बारक्या तव्यातनं आपली बघा आपण राहिलेल्या भाज्या काढतो, ते बारक्या बारक्या टोपातनी काढतो, मग त्यात मोठे पळ्यान चमचे जात नाही ना, म्हणून मला छोटासा एक चमचा घ्यायचा होता, म्हणून मी गेलेले. आणि एवढी छान भातवाडी होती ना तिथं, एक छोटासा ग्लास पण लय भारी होता. पण कारभारी ना लय बडबड करायला लागले माझ्या नावानं, मला पळी लय आवडलेली.
या कामात बिना
बिना कामाची नाहीये, कामाची वस्तू घेतली एवढं.
घरात या वस्तू आहेत.
कसं तरी मस्का पॉलिश करून करून ती ब- छोटीशी इटुकली पटुकली प पळी घ्यायला ना कारभाराला म्हणवलं. मला त्याच्यावरती लय जीव अडकलेला. ती एवढी छोटीशी एवढी छान छान वाटत होती ना, ते लहानपणाच्या भा खेळ नाही का, ते भा भातुकलीच्या खेळातली ती पळी वाटत होती. ती पळी आणि छोटीशी भातवाडी दोन्ही पण मला पन्नास रुपयाला दिलं बघा काकाने. तिथनं थेट आम्ही कोमल ज्वेलर्समध्ये गेलो. अहो, माझं पंजा नाही ना तुटून महिना झालेलं होतं, कारभाऱ्यानं वेळच नव्हता भेटत. पहिलंच सांगतोय रे बाबानो, मेरे को पे मेरे पैर को कोण नाम नाही रखने का. माझा पाय ना पहिले से भदाडाचा भदाडाच आहे, लहानपणापासून माझं पाय भदाडा येते, त्यामुळे मला नाजूक नाजूक पैंजण आवडतं. तर ना मला ना थोडंसं घुंगरूवालं पाहिजे होतं. पूर्ण घुंगरूचे काका कितीपर्यंत जाईल हो?
थोडं सगळं तिथं जाणार जास्त होतं, कमीत कमी साडेचार पाच पर्यंत जाणार.
हे त्यातलंच आहे ना? साडेचार पाच पर्यंत. सोनाचं तर लांबच राहिलं, स्वप्नात मन सोनं नाही खरेदी करू शकत, पण चांदी पण एवढी महाग झाल्या. दोन वर्षापूर्वी मी ते पैंजण घेतलेलं, ते बाराशेला घेतलेलं, ते मोड देऊन आता त्या त्याच वजनाचं पैंजण आता ना अडीच हजार आलेलं. काय बोलायचं बाबा, आता ते डोकं फोडायचं. बाबांनो, आपल्या लग्नात थोडंफार तरी सोनं भेटलं, आपल्या पोरांच्या लग्नात काय घालायचं सोनसनी? लय मोठा कलयुग रे बाबांनो, कलयुग.
बघितलं बेटा? हा मोठा आहे, बघितलं.
अहो सखीनो, गावाला जायचं म्हणलं काय खरेदी काय थांबना झाले. आता बेडशीटा दोन घेतल्या बघा, म्हणजे एकच घ्यायला गेलेली मी, पण आपल्या बायकांचा स्वभाव माहीत आहे, एक घ्यायचं तिथं आपण दोन घेऊन घेतो. तिथं दोन पळ्या घेतल्या, आता इथं दोन बेडशीट घेऊन आल्या. अहो म्हणजे ही पिवळाली बेडशीट आहे ना, मी गावाला नेणार आहे, गणपती बाप्पाचं टेबल आहे का ना त्याच्यावर टाकण्यासाठी. आईला खोलल्या खोलल्या वास एवढा भारी भारी आला ना, मला नवीन कपड्याचा लय वास आवडतो. आणि ती मागं जी पांढरीवाली आहे की नाही, ती मी इथं ठाण्याला ठेवणार आहे आणि एक गावाला घेऊन जाणार आहे. आता ही पळीमध्ये एवढा जीव अडकलेला ना, आता कारभाऱ्याला मस्का मारून अजून एकदा एक अजून एक घेणार आहे. मी मस्का तरी मारणार नाही तर बिन सांगतं तरी घेऊन येणार, बघू. आता ही अजून एक शॉपिंग आहे ना, मी कारभाऱ्याला घेतलेलं सांगितलंच नाही. चपल्या बघितल्या बघितल्या शॉक झाल्या, मला वाटले ह्याच चपल्या मला फेकून मारतील आणि घरातल्या हाकलतील, घ्या तुझ्या चपल्या आणि घे घरातनं बाहेर जा, नुसती शॉपिंग शॉपिंग करते. पण काय करणार, मी काय माझ्यासाठी नाही करत आहे. आता हे काय झालं माहिती आहे का, मला आईनं सांगितलेलं, अगं नीलम, म्हणजे गावाला जाताना सांगितलेलं की मला लय कंबर दुखते, मला चप्पल घे. आता तुम्ही म्हणाल चप्पलाचा आणि कंबरेचा काय संबंध, सांगतो सांगतो. अहो ते आमचं गावाला नवीन घर बांधलं ना, मग ते त्याच्या लाद्या लय थंड थंड असते त्या, मग त्या आईला उभं राहायला वगैरे लय त्रास होतो. आता तुम्ही म्हणू नका की घरात चपल्या घालायच्या नसतात, अहो म्हातारं माणूस आहे, समजून घ्या. थंड पा लादीवर पाय दिला म्हणजे त्या आईला ना असं हडकत कळ गेल्यासारखी वाटत होती. त्यात मला स्वस्त वाटली हो, म्हणजे मी मेशोवरून मागवलेली एकशे नव्वद रुपयाच्या तीन पडल्या मला. असू दे म्हटलं, एक मला वापरायला होईल, एक आई वापरायला, ऐक नाही होऊन जाऊ दे ना. केला खर्च एकदम दिल खुल्लाच खर्च केला, लय पैसा आहे तुमच्या नीलमकडं. काय नाही हो, तीस रुपयाच्या पळ्या घेते मी. आता हे आहे का ना, हे हे स्पंच आहे ना, ते गणपती बाप्पाच्या डेकोरेशनसाठी घेतले. अहो त्याच्यात आहे ना असे नुसते फुलाला काडी लावायची आणि त्यात खवायची. लाईटा बेटा फोक्सा बिक्सा सगळं काय कारभाराने घेतलंय. म्हणजे कारभारी आज गावाला जाणार आहे ती ना, ते सगळं घेऊन जाणार आहे ती. ही आहे ना, ह्यो मासा आहे ना, त्याला घ्यायचा आणि फ्राय बी करून खायचा नाही बरं का. ह्यो मसाजरचा मासा आहे, असा मसाज करायचा.
To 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 to. हा मग की मसाज दाखवू द्या असं गर गर गर.
नाही दाखव. मच्छर जाळी चिपकलीसाठी वापरतोय आम्ही.
हा.
काय घाबरू बिबरू नका मंडळी, माझी घरात आहे ना अशी मस्करी चालूच असते. मी गप्प बसली ना घरात भयान शांतता होते, त्यामुळे माझ्या बडबडीची सगळ्यांना सवय पडली. मोठ्या माशाबरोबर हे बारका पण मासा घेतला आपल्या दक्षूला खेळायला, अँगल बिंगल कपडे अडकवायला, आणि ना ते हे पण घेतलं. कारभाऱ्यांच्या हातात जाळी बघितली ना, ते आमच्या गावचं घर आहे ना, त्यातनं ना पाली बिली येतात, मग आईला घाबरते म्हणून आईनं सांगितलेलं ते बारीक जाळी लावायला, मच्छर बिच्छर पाली बिली येऊ नये म्हणून. खेळणी तर माझ्या पोरानं एवढी घेतलेत की जसं काय महिना दोन महिना गावाला चाललाय उन्हाळ्याच्या सुट्टीसाठी, अशी खेळणी त्याने घेतलेली आहे ती. काय सांगराव, एवढी दोन तीन बॉक्सा खेळण्यानं प भरले ती, तरी पण ह्या पोराला कुठं जाईल तिथे खेळणी पाहिजे ती. आईनं आई दोन मोठी मोठी घटुळे घेऊन गेली, आता कारभार ह्यो दोन मोठे मोठे घटुळे घेऊन जाणार. सारखं ल-, लक्ष आहे ना पैंजणाकडे जात होतं, कारण का ते छुम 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 वाजत होतं चालताना, नवीन आहे ना ते, तर दोन चार घुंगरू त्याच्यात अजून एक्स्ट्रा लावून घेते, त्यामुळे लय भारी वाटत होतं. हे हुक आहे ती पडदा बिडदा अडकवण्यासाठी, म्हणजे पडदा पण लावणार आहे.
अरे जिंगल बेल आहे.
पत्ते पाठवायचे का नाही माझे?
नाही, हे जिंगल बेल आहे. दाखव दाखव तुम्ही. हम्म.
लांब लांब.
<laughs> Jingle bell jingle bell.
आपल्या त्या बिग बॉस मधले सूरजचा डायलॉग कशी लाईट करते, झापूक झुपूक झापूक झुपूक करते ना. कोण कोण बिग बॉस बघतं, आयला लय भारी वाटतं बिग बॉस बघायला. एक एपिसोड चुकला की लय टेन्शन येतं बघा, दुसऱ्या दिवशी हुडकून बघायला लागतं. आता हे आहे ना, हे फळं बिळं गणपती बाप्पाचे ठेवण्यासाठी दोन वर्ष झाले घेतलेली. आणि हे ना ही पंते की नाही असं म्हणजे फुलाच्या डिझाईन पानाच्या डिझाईनमध्ये हे कारभाऱ्याला ना दोन आहे ना, म्हणजे, अ, ह्याचा गणप दिवाळीच्या बोनसच्या वेळेला भेटलेले हो, त्यातलं एक ठेवलेलं मी, एक इथं वापरते आणि गावाला पाठवणार होते आपल्या गणपती. लय सुंदर भारी डेकोरेशन दिसतं. आता गणपती बाप्पाच्या पुढे ठेवलं ना तुम्हाला दाखवेन नक्की.
असं दाखव मला.
हा घे तो कागद घे. मला सांगू का मी काही कारनामा केलाय आणि कारभारी का माझ्यावर फुगलेत. आता ना कारभारी यांना उद्या गावाला म्हणजे आज गावाला जाणार आहेत, मग ह्यांनी कालच आदल्या दिवशी रात्रीना सगळं सामान भरून ठेवलेलं. मग कारभाऱ्यांना माहीत पाहिजे ना की मी तुमच्यासाठी व्हिडिओ बनवते म्हणून. मग चुकी कोणाची? कारभाऱ्यांचीच ना. कधी बायकांची बायकोची चुकी असते का? नवऱ्याची चुकी असते की नाही? बायका कधी बघा कधीच चुकत नाहीत त्या, कायम नवरेच चुकतात. मग मला सांगायला पाहिजे होतं ना. मग मी काय केलं, मी सगळं सामान उपासलं. आता ह्या फुलांच्या माळा बिळा मागच्या वर्षी घेतलेल्या, त्यामुळे मला त्याच्या किमती नाहीत आठवत. आणि आता हेच बघा, ही नकली फुलं म्हणजे अशी नाही का ती मगाशी तुम्हाला थर्माकॉल दाखवला थर्मास, आणि ही पिशवी का दमवते मला काय कळणं झाली. आत्ताच कुठं हवेत उडायला लागले, तिला पकडून बांधून ठेवलं. ते थर्माकॉल आहे की नाही त्याच्यामध्ये अशा अगरबत्तीच्या काड्या किंवा ते टूथपिक काहीतरी म्हणतात ना ते अडकवायचं आणि त्या थर्माकॉल अडकवायचं, लय भारी डेकोरेशन दिसतं. अहो तुम्ही मला फॉलो तर करा Instagramवर, मी गणपती बाप्पाचे व्हिडिओ बिडिओ लय टाकणार आहे. Nilam Kumbhawade ला फॉलो करा Instagramवर. ह्या जिरमुळ्या बिरमुळ्या सगळं काय घेतलेलं, कसली ग गोड छान छान फुलं फुलं वाटत होती. आता फक्त गणपती बाप्पाचीच बोलतात ना आगमनाचीच एवढी आतुरता लागली ना, काय सांगू. मोठ्या समईची दोन जुळी भनी बावंडे बघा. म्हणजे काय झालं, मा मला ना भाऊबीजला ना भावाने ह्या दोन इटुकल्या पिटुकल्या समय दिलेल्या. मी ते इथं मुंबईला गणपती बसवायची ना तेव्हा वापरायची, इथं जागा पण कमी असते ना. पण आता म्हणलं ह्याला गावाला नको पाठवायला, कारण का गावाला माझ्या लग्नातल्या आहेत त्या, मग त्या वास्तुशांतीच्या व्हिडिओमध्ये वापरलेल्या आहेत नाही, त्याच मी वापरणार, ह्या इथंच ठेवून घेतल्या. आता गणपती बाप्पाला बसायला तेवढा पाट राहिलेला होता इथं, तरी पण त्यातलं दोन पाट होते, पाठवू का नको विचार करत होती, तर कारभारी म्हणाले चला हवाला पाठवूया म्हणून. शायनिंग मारायला गेले हो, अजून काय. हा बस झालं. रांगोळीचे स्टिकर पण होते, म्हणजे ते दिवाळीच्या वेळेस पप्पांनी कधी आणलेलं होतं, काय करू काय करू म्हणलं जाऊ दे पाठवून तर देते, बघू गावाला काय यूज करायचं का नाही. नाही लागत. अयो <laughs> कसं वाजलं, कसं वाजलं दाखवा आवाज.
जागेवर.
आमच्या वाडीतल्या कुंभोडेवाडीतल्या आयाबायानो ऐका, आमच्या आईने सांगितलेलं घराला बेल आण, आता कारभाऱ्यांनी बेल आणले, त्यामुळे कुणी आलं की पहिल्यांदा बेली बरोबर लय खेळत बसायचं नाही, डिस्को डान्स करत बसायचं नाही, एकदाच वाजवा, आईला कळेल की बेल वाजले. टिडिंग. वाजलं? थांबा थांबा, मी मी वाजवणार. <laughs> बॅटरी नाही बरं कायला, परत एकदा परत एकदा वन टू ए चल चल, चार्जिंग संपले, चार्ज होऊन ये, चल चार्ज होऊन ये.
असा
दाखव दाखव डॉल इकडं. आमच्या छोटीशी बाजूला एक मुलगी आहे, तिचं नाव साईबाई आहे. तिचा आज होता वाढदिवस, तीन का चार वर्षाची झाली. तिच्यासाठी टेडी बेअर आणलेला. गेलाय टेडी बेअर घेऊन आला आणि आलाय मोठे मोठे दोन प्लेट घेऊन समोसे. काय बोलायचं हे आता बघा ना, समोसे बिमोसे काय वाटतात आहे. आणि आमच्या वेळेला माझा तर बड्डे कधी लहानपणी झालंच नाही. कधी सातवी आठवीत कळायला लागल्यावर मम्मी पप्पाच्या मागं भोंगा पसरल्यावर माझा बड्डे साजरा करायला लागली. तेव्हा काय द्यायची, बिस्किटचं पुडं याचं गिफ्ट म्हणून, पार्ले बिस्किट, ते पण पार्ले नाही तर मारी. आणि आत्ताच्या पोरांना टेडी बेअर काय, मेकअपचं सामान काय एवढं.
बड्डे.
आता झालं काय, माझी मावस नंदुबाई आहे ना आमच्या मनीषाताई, त्यांचा नाक्यावरती वडापावचा गाडा आहे. त्यांचा वाढदिवस आहे ना कुणाच्याच लक्षात नव्हतं, माझ्या पण लक्षात नव्हतं, त्यामुळे त्या झालेल्या नाराज आणि आमच्या मावशीबाई पण झालेल्या नाराज.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Nandubai.
मला लय भारी वाटलं, कारण का त्यांना एवढा भारी शॉक लागला ना, अक्षरशः त्यांच्या डोळ्यातनं पाणी आलं. त्या मला एकदम कशा म्हणाल्या की आजपर्यंत माझा वाढदिवस असा कोणी साजरा नाही केला, खूप खूप thank you मला बोलल्या आणि एकदम अशी गळ्याला मिठी मारली. मला लय भारी वाटलं. म्हणजे वाढदिवस आहे ना, म्हणजे बाकीचे दिवस जाऊ दे, पण एखाद्या वाढदिवसा दिवशी ना खरं सांगते त्या माणसाला स्पेशल भासवलं पाहिजे. एकच दिवस स्वतःसाठी असतो ना. मग आम्ही पण आहे ना अचानक मध्ये ठरलं, असं काही काहीच प्लॅनिंग नव्हतं. अचानक कारभारी केक घेऊन आले, बोलले असं असं मनी लय नाराज आहे. हो, आम्ही सगळे त्यांना, म्हणजे मी नाही, मी ताई बोलते, बाकी सगळे त्यांना मनी बोलतात. मनी लय नाराज आहे, तिचा वाढदिवस कुणाच्याच लक्षात नाही. मग आम्ही अचानक ठरवलं आणि एवढ्या त्या खुश झाल्या, मावशीबाई पण आमच्या लय खुश झाल्या.
सगळ्यांना वडा वडा वडापाव द्यायला लागेल सगळ्यांना.
हे आहेत आमच्या नंदुबाईचे कारभारी. आता झाली अशी गंमत, त्यांचा वडापावचा गाडा असल्यामुळे जसं आम्ही केक घेऊन गेलो तसे सगळेजण म्हणायला लागले वडापावची पार्टी, वडापावची पार्टी. आज काय खरं नव्हतं. आणि नाक्यावर आहे ना सगळेजण बघायला लागलेले आणि त्यात पाऊस पण पडून गेलेला होता. मला ना दुसऱ्यांच्या बड्डेमध्ये पण मी लय एक्सायटेड असते, जसं का माझा स्वतःचाच बड्डे आहे. कारण का मला बड्डे लय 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 आवडतात बड्डे. असं वाटत होतं सगळे बिन बोलावतं सगळ्यांच्या बड्डेला जाऊन सगळ्यांच्या बड्डेचे मीच एकटीनं कापावे. <laughs>
इकडे बनेल. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Manisha, happy birthday to you. Cake
काय सांगू तुम्हाला, इकडं असा केक कापून झाला, तिकडं पावसाचा लोंढा लागला आणि छत्रीच उडायला लागली. आणि ती वडापावची ती कढई असते ना वडापाव तळायची, तीच त्याच्यात पाणीच पडलं असतं. असलो जबरदस्त आम्ही घाबरलो ना, पटकन दक्षिण छत्री पकडली.
परत कर, हा कर.
परत हा काम सोडायचं नाही, काय पण असू दे. हे बघ, छत्री पकडून छत्री आमची उडाली.
चला आता मग
इकडे बघा ताई. हा हा
तुला काय पाहिजे?
मिशीला लागलं, मिशीला. छत्री उडाली.
त्यांनी कोणी मला Instagramवर फॉलो नाही केलं ना, त्यांना हे फोटो बघायचे हुकले बघा, खरं सांगतो हुकले. कारण की मी दोन दिवसापूर्वीच हे ना हे फोटो मी इन्स्टा Instagramवर टाकलेले. तुम्हाला तर माहिती आहे ना, यूट्यूबवर व्हिडिओ लेट येतो, Instagramवर व्हिडिओ म्हणजे फोटो स्टोरी अगोदर मी टाकते. त्यामुळे सांगते पटकन करा हो, अजून लय स्टोऱ्या मला टाकायच्या आहेत. आता आपली बारकी सासू ह्या मोठ्या सासूला कशी मदत करते बघा, दुकान सगळं भरायची, आवरावर करायची, अहो म्हणजे खायला पण भेटतं ना, म्हणून सगळे चालले.
किती खुश आहे, कसली खुश आहे. ओ ताई तोड.
बाय.
श्रावण महिना म्हणजे सणावारांची रांग. दर आठवड्याला कोणता ना कोणता सण चालू आहे, त्यामुळे मला व्हिडिओ टाकायला एवढा उशीर होतो. आणि त्यात आमची घरात तीन टकोरी आणि त्या कामात काम माझं एवढं वाढतं ना, त्यात ह्या सोमवारी मला पूजा करायला कमीत कमी तीन तास लागले. कारण का आपल्या महादेवाचा तर सोमवार होता, चौथा सोमवार होता, श्रावण मूड जवस होती, शिवाय आपल्या कान्हाची लाडक्या लल्लाचा वाढदिवस होता. त्यामुळे मला आज दोघांना अभिषेक घालायचा होता. अभिषेकची पूर्ण तयारी केलेली होती आणि त्या दोघांची व्यवस्थित स्थापना, थोडंसं सजवलं, कसं ग गालातल्या गालात एवढंसं पिल्लू हलवत म्हणजे हसतंय. झोक्यासाठी तो झोका पण असा ठेवलेला, संध्याकाळी बघू जमलं तर ते पाळणा पण बोलणार आहे मी. सगळं काय माझी पूजा, त्यामुळे मला सोमवारचं लवकर उठावं लागतं. तीन तास, हो मला तीन तास लागतात. जेवढं तुम्ही मला म्हणजे फास्ट फॉरवर्ड स्टायलिश बघताना तेवढीशी मी गावठीसुद्धा म्हणलं तरी चालेल. मी गावठी आहे, जुन्या विचाराची आहे. कोणत्या कोणत्या ठिकाणी मी गावठी जुने विचार आहेत आणि कोणत्या कोणत्या ठिकाणी फास्ट फॉरवर्ड म्हणजे नवीन विचारायचे आहे. बोलतात ना, जैसा देस वैसा भेस, असं माझं आहे हो, नेचर तसं आहे. आणि सकाळी उठल्यामुळं उ म्हणजे ते वाचणे, ग्रंथ वाचणे, त्यामुळे डोकं जरासं दुखतं माझं. आणि डोक्यावरून आंघोळ आणि त्यात बरोबर दक्ष आहे ना, शाळेत जाताना मला एवढा दमवतो ना, अहो ते पुस्तका टाइम टेबल भरायला सगळा तो कपाटातला पसारा काढतो अक्षरशः. मग थोडीशी चिडचिड होते. मग त्याला पिठलं भात दिलं, कारण का त्याला पिठलं डाळ कांदा हे दोन गोष्टी लय आवडतात आणि त्याच्याबरोबर त्याला भातच पाहिजे. बाबा एवढ्या एवढ्याशा पोरांनी इन काय शर्ट काय आणि दोन दोन ड्रेस काय. आमच्या वेळेला फक्त ते गुरुवारचं रंगीबिरंगी कपडे घालून जायचं आणि आता ह्यांना पीटीचे ड्रेस आले, टिकली पावडर करा, काय र बाबा. सरळ स्ट्रेट बस. अख्खा दिवस तर धावपळीत गेला, पण संध्याकाळी पण मला लवकर जेवणाला सुरुवात करायला लागली, कारण का कारभाऱ्यांची ट्रॅव्हल्स ही आठ वाजता होती. ज्योतिर्लिंग ट्रॅव्हल्सची बुकिंग केलेली होती आणि न- देवबाप्पाला नैवेद्य दाखवल्याशिवाय कारभारी जेवू शकत नाही, म्हणून लवकर जेवणाला सुरुवात केली. काय नाही, आज काही खास नव्हतं केलं, फक्त भाजी चपाती आणि कालवण भातच केलेलं होतं. काय करायला मला वेळच नाही भेटला. कारभाऱ्यांनी नमस्कार केला, आशीर्वाद घेतला आणि ती फ्रेम नाही का जी वास्तुशांतीसाठी आलेली, ती फ्रेम आहे ना फक्त गावाला व्यवस्थित पोचू दे हेच मला टेन्शन आलेलं. आणि ही जी आपल्या बारक्या सासूच्या हातात पाईप बघताय ना, पाईप ती आहे ना पाईप कारभाऱ्याने हिथनं ख- खरेदी केली गावाला न्यायसाठी. हो, कारभारी व्यवस्थित गावाला पोचलेत आज सकाळीच. आणि ती पाईप आहे ना ट्रॅव्हल्समध्येच विसरून गेलेत आणि आता ती पाईप काय भेटेना झाली. काय म्हणायचं कारभाऱ्याच्या टकोऱ्याला मला काय कळेना. येता येता फॉल बिडिंगला साड्या टाकलेल्या. अहो गणपती बाप्पासाठी ही आकाशी कलरची साडी आणि ह्या दोन साड्या मी आहे ना गणपती बाप्पाला घालणार आहे ना, मग गावाला नेणार आहे. हो, मी पण जाणार आहे पुढच्या आठवड्यात गावाला. परत भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये मंडळी.